So much welcome. English पाठ केलेलं मी, विसरलो तुझ्या.
अरे भाई, देवगडचा सुपरस्टार इथे आतमध्ये आल्यापासून आहे ना तीन चार जणांनी विचारलं, अरे भाई भाई भाई.
काय
एकतर एक जण येऊन तर नमस्कार केला मागाशी.
भाई ये
आणि ही फिश करी आहे. सो ही अशी आपली भरलेली मस्त थाळी आलेली आहे. नमस्कार मंडळी, मी आर जे ऋषी Marathi tourist च्या एका नवीन व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. सध्या मी आलेलो आहे देवगडला आणि मी देवगडला आलोय कोणाकडे? देवगडचा सुपरस्टार कुठे गेला?
कुठे सुपर सर कुठे?
पिंट्या रिमर सोलिस.
येस, welcome to Devgad दादा, so much welcome.
खूप दिवसांपासून. अरे भाई, thank you so much.
English पाठ केलेलं मी, विसरलो तुझ्या.
आता लागलेली आहे भूक. किती वाजलेत? तीन वाजले.
आता वाजलेत, इंग्लिशमध्ये सांगू की मराठीमध्ये सांगू?
मराठीमध्ये सांग.
पावणे तीन.
अच्छा, पावणे तीन वाजलेले आहेत. सो भरपूर भूक लागलेली आहे. सो आता आम्ही जातोय कुठे? देवगडमध्ये जातोय.
देवगडला चाललोय आणि पटपट जातो कारण देवगडची दुकानं पुणेकरांसारखी आहेत, लगेच बंद होतात.
ओके, हा परत बंद होतील दुपारी.
चारला बंद जेवायला चाललो आता.
सो चला, let's go.
Rate on देतो. हे S T stand, Devgad S T stand.
अच्छा, हे S T stand.
Yes
Okay, आपण आता सिटीमध्ये आलो का?
येस. हां,
तर मित्रांनो,
लवकर करा भाई, गोरा एकतर मी काळा पडेल उन्हामुळे.
अरे भाई, देवगडचा सुपरस्टार इथे आतमध्ये आल्यापासून आहे ना तीन चार जणांनी विचारलं, अरे भाई भाई भाई.
काय
एकतर एक जण येऊन तर नमस्कार केला मागाशी.
भाई ये.
अरे सिरियसली. सो गर्दी आतमध्ये भरपूर आहे. सो बघूया आता आपल्याला आपला नंबर कधी येतोय ते बघूया. असे भाई आपल्या सोबत आहेत त्यामुळे नंबर लवकरच येईल. घाल घाल गॉगल घाल. आता वाटतोय, आता वाटतोयस बघ तू पट्ट्यात.
नमस्कार मंडळींनो, जबरदस्त एक नंबर इली इली थाळी इली.
आली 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 आली. सो हे बघा, ही आपली थाळी आलेली आहे, ज्यामध्ये हे बघा सौंदर्याचे दोन पीस आहेत. त्यानंतर इकडे कोलिम चटणी आहे, कांदा लिंबू आहे, कोशिंबीर आहे, सोलकढी आहे, चपाती आहे आणि ही फिश करी आहे. I guess ही सुद्धा फिश करीच आहे. ओके, सो ही अशी आपली भरलेली मस्त थाळी आलेली आहे. सूरज, तू काय घेतलेस? हे बघा, सूरजने घेतली आहे बांगडा थाळी.
मी घेतलंय बांगडा थाळी.
ह्याच्यामध्ये पण ऑलमोस्ट तेच सगळे आहे, फक्त मासा बांगडा आहे. ओके, येस. एवढा का टेन्शन आलंय तुला?
मला तोंडाला पाणी सुटतं.
तर मित्रांनो, आता आपण टेस्ट करूया. आपली सौंदाळा थाळी आहे. एकदम गरम आहे, एकदम गरम. आई शपथ, जाम भाजतंय रे. सूरज समोर शूट करतोय, ते पण तुम्हाला दाखवतो.
हम्म, इतका क्रिस्पी आहे ना फिश फ्राय, एक नंबर. करी खाऊन बघूया. हम्म, हम्म, हम्म. करी पण एक नंबर आहे, मस्त आहे चव. आता मला एक्झॅक्टली तळ कोकणात आल्यासारखं वाटलं, प्रॉपर तळ कोकण, मस्त आहे. मेन म्हणजे काय की जास्त स्पायसी नाही आहे, जेवढी गरज आहे तेवढंच स्पायसी आहे. सो कोणीही खाऊ शकतं पहिली गोष्ट, आणि क्वांटिटी पण मस्त आहे. बाय the way मित्रांनो, इथं एक ना मजा झालेली आहे. हे बघा, मला किती पीस आहेत, दोन पीस आहेत. हे बघा, हा इथला स्थानिक माणूस, त्याला एक पीस मिळाला आहे.
अतिथी देवो भव,
का पण हे असं का?
अतिथी देवो भव.
अतिथी देवो भव. तू तिथं सांगितलंच म्हणजे आधी की याला दोन पीस द्या, याला म्हणतात वट. तर मित्रांनो, एकदम पोटभर जेवण झालेलं आहे आणि मी घेतली होती सौंदाळा थाळी, जिची किंमत होती दोनशे वीस रुपये. सूरजने घेतली होती बांगडा थाळी, जिची किंमत होती एकशे ऐंशी रुपये.
एकशे ऐंशी रुपये.
मी बघितलं मागून मागून बघितलं. सो आता आपण कुठे चाललोय परत?
आता आपण चाललोय फिश, सॉरी फंबल पडतो.
ओळखीचे होते. <laughs>
इथे प्रगत दादा पडलेला,
सावकाश, हे धर फोन धर, चल मी येतो चल.
इथे एकदा प्रगत दादा घसरलेला.
तर मित्रांनो, आता आम्ही ए या पॉईंटचं नाव काय आहे?
हा माहिती
पॉईंटचं नाव माहीत नाही.
नाही, ह्याचं काय माहित नाही रे.
<laughs>
असंच आम्ही इथे येतो.
कसलं भारी आहे,
लाईव्ह कुर्ले.
Wow, amazing.
अजून हे असलं ना खाली की खालपर्यंत जातं.
हां अच्छा, पूर्ण ओहोटीला इथे.
ते क्रिकेट वगैरे खेळतात. हो, हे खाली होता ना वरती
आई शपथ. मित्रांनो, तो ब्रिज दिसतोय तो आपण आपल्या इंस्टाग्राम पेजला जी रील पोस्ट केलेली आहे त्यामध्ये घेतला आहे मी. काय रे नाव ब्रिजचं?
वाडा तर फुल.
वाडातर पूल. ओके. तर मित्रांनो चला आता सनसेट बघायला आणखी एका कुठल्या तरी वेगळ्या लोकेशनला नेतोय. कुठे घड्याळ काय बघतोस तू?
सनसेट पावणे सातचा आहे ना,
ओ एवढं बघून झालंय. पावणे सात, पावणे सहाचा सनसेट आहे.
पावणे सहा.
तर मित्रांनो आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा रिमर सोलिस यूट्यूब चॅनलला.
येस मंडईनू, कितीही काय झालं तरी अंत आपला इकडेच आहे.
कुठे हे बाबा गपरे, <laughs> असं काय बोलू नको यार, एवढे हिडन लोकेशनला आणून.
इकडून तिकडे
सो चला तिकडे जाऊया.
मित्रांनो, हा नजारा बघा फक्त, काय हे किती काय भारी दिसतंय हे. प्रत्यक्ष इतकं सुंदर दिसतंय की मी शब्दात सांगूच शकत नाही तुम्हाला. ती त्या बाजूला Devgad pavan chakki आहे, आता तिकडे पण मी जातोय. ओके, सो सो मस्तपैकी सनसेट आपण इथेच एन्जॉय करूया. तर मित्रांनो, सनसेट झालेला आहे. व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा रिमर सोलिसला सुद्धा. आणि उद्याचा पण एक व्लॉग बघू, करण्याचा प्रयत्न करू. So let's see.